तर मित्रांनो, अशा खूप कमी कंपन्या आहेत की ज्यामध्ये करिअर किंवा academic gap अलाउड नसतो, पण अशा भरपूर कंपन्या आहेत की ज्या तुम्हाला करिअर किंवा academic gap अलाउड करतात, पण त्या गॅपचं तुम्हाला जेन्युइन किंवा ऍक्सेप्टेबल रिझन द्यावं लागतं. जर तुमचं academic gap असेल तर तुम्ही त्यासाठी backlog, personal issues, health issues, financial issues हे रिझन देऊ शकता आणि पर्टिक्युलर प्रत्येक रिझनसाठी तुम्हाला रिलेव्हंट डॉक्युमेंट्स, जसं की तुम्ही जर बॅकलॉगचं रिझन दिलं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचे मार्कशीट्स आणि अटेम्प्ट हिस्ट्री सबमिट करावं लागेल. हेल्थ इश्यू दिला असेल तर तुमचा मेडिकल सर्टिफिकेट्स किंवा रिलेव्हंट डॉक्युमेंट सबमिट करावं लागतील. दुसरं म्हणजे तुमचं जर career gap असेल तर तुम्ही अशा वेळेस upskilling, health issues, personal issues, job searching असे रिझन देऊ शकता आणि यासाठी तुम्हाला रिलेव्हंट डॉक्युमेंट्समध्ये course certificates, internship letter, project proofs द्यावे लागतील. म्हणजेच तुमचे एम्प्लॉयमेंट हिस्ट्री करेक्ट असेल, गॅपमध्ये कुठलाही रेड फ्लॅग नसेल आणि गॅपसाठी तुम्ही दिलेले रिझन्स ऍक्सेप्टेबल असतील तर तुमचा गॅप असेल तरी तुमचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन 100% क्लिअर होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. Academic gap किंवा करिअर गॅप असेल तुमच्या मित्राला व्हिडिओ नक्की शेअर करा. बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनची आपली पूर्ण सिरीज सुरुवातीपासून नक्की पहा आणि फॉलो करायला विसरू नका.